नमस्कार, आपण पाहत आहात SK news. Yashwantrao चव्हाणांच्या कर्मभूमीत माननीय PD Patil यांच्यासारखा नगराध्यक्ष कराड शहराला मिळाला, ज्यांनी कराड शहराचे रूप पालटून टाकले. अनेक दूरगामी योजना राबवून त्यांनी कराड शहरावर अनेक उपकार केले आहेत. विकासाच्या बाबतीत त्यांचा हात कुणीच धरू शकणार नाही. आणि नियतीचा खेळ कसा असतो बघा, त्यांच्या पश्चात त्यांच्या घरात कोणीही अजून नगराध्यक्ष होऊ शकला नाही. उपनगराध्यक्ष पद मिळाले, पण नगराध्यक्ष पद अजून मिळू शकले नाही. गेल्या 25 वर्षात कराड शहरात ठसा उमटू शकेल असा नगराध्यक्ष झाला नाही. त्यामुळे कराडकरांच्या मनात नगराध्यक्ष कसा असावा याबद्दल सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. कराड शहराला बॅनरबाजी करून दिखावा निर्माण करणारा नव्हे, तर काम करणारा नगराध्यक्ष हवा आहे. जनतेशी सुसंवाद साधून निर्णय प्रक्रियेत नागरिकांना सामावून घेणारा असावा. आधुनिक काळात तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे तंत्रज्ञान असणारा नगराध्यक्ष असावा. नागरिकांच्या अडचणी सोडविताना तो स्वतः स्वच्छ प्रतिमेचा असावा. कराड शहराचा सर्वांगीण विकासाचा आराखड्याचं ज्ञान असणारा असावा. सामान्य नागरिकांच्या समस्या ऐकून घेणारा असावा. शहराच्या सौंदर्यात कशी भर पडेल याविषयी नवनवीन कल्पना त्याच्या डोक्यात असायला हव्यात. सर्व नगरसेवकांना, अगदी विरोधातील नगरसेवकांना सोबत घेऊन कामे करणारा असावा. शहरातील जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात असणारा असावा. स्वच्छ प्रतिमेचा नगराध्यक्ष हवा असल्यास नागरिकांनी त्याची प्रतिमा न पाहता हा आपल्या शहराचा विकास करेल का, शहराची प्रतिष्ठा वाढवेल का, या बाबी पाहून मतदान केले पाहिजे. उद्याच्या भागात नगराध्यक्ष कसा नसावा हे बघू. SK न्यूजसाठी.